आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आज आपण कोल्हापुरातील नामांकित लाखो में एक अशा हॉस्पिटलची ओळख करून घेणार आहोत. हॉस्पिटलचा सिम्बॉल आपल्या समोर आहे. श्रावस्ती हॉस्पिटल, कोल्हापूर, रंकाळा टॉवर. आपण फक्त ह्या हॉस्पिटलची फाईलवरील माहिती पाहत आहोत. पाहूया. श्रावस्ती hospital, ICU, heart and diabetes care centre, city centre, Rankala तालीम समोर, स्टेट बँकेच्या शेजारी, रंकाळा टॉवर, कोल्हापूर 416012. मोबाईल नंबर आहे 94235 95535. फोन नंबर आहे 0231 2545535 5. पहा, डॉक्टरांची ओळख करून घेऊया. फक्त आपण बाह्यांग बघतोय. Doctor Rashmi Sandeep Shravasti, MD Ayurveda. Doctor Sandeep Jaykumar Shravasti, MBBS, DNB medicine, diploma in diabetology, England, diploma in cardiology, England, consulting physician and intensivist, हृदयरोग, श्वसनविकार तज्ज्ञ, फेलो ऑफ डायबिटीज इंडिया, मधुमेह तज्ज्ञ. आता ही जी फाईल आहे, ही फाईल आहे माझ्या नावाची. तर अशा पद्धतीनं आपण ह्या हॉस्पिटलला भेट दिल्यानंतर तिथं तुमचं केस पेपर काढला जातो. अशा पद्धतीनं फाईल तयार केली जाते. आता सर्वसाधारण आपला हेलपाटा होऊ नये किंवा विशेष माहिती तुम्हाला सांगत आहे. रविवारी OPD विभाग बंद राहील. अत्यावश्यक पेशंटसाठी 24 तास सेवा व सुविधा उपलब्ध. OPDची वेळ आहे सोमवार ते शुक्रवार दुपारी 11 ते सायंकाळी 4 आणि शनिवारी आहे दुपारी 11 ते 2 अपॉइंटमेंटनुसार.
या दवाखान्यात जाण्याचा योगायोग असा आला की 28/6/2025 रोजी मी माझा शुगर रिपोर्ट, जेवणापूर्वी जेवणानंतर साखरेचा रिपोर्ट घेऊन घरी आलो. माझा थोरला चिरंजीव मकरध्वज याचं वर्क होम सुरू होतं. त्यानं रिपोर्ट पाहिला आणि पप्पा, या गावाकडील डॉक्टरांचा तुम्हाला गुण येत नाही, माझ्या मित्राच्या डॉक्टरांचा दवाखाना आहे, आपण त्या दवाखान्यात भेट देऊ. मी फक्त तो रिपोर्ट घेऊन श्रावस्ती हॉस्पीटल कोल्हापूर या ठिकाणी माझ्या चिरंजीवाबरोबर गेलो. डॉक्टरनी चौकशी केली, मागील काय रिपोर्ट वगैरे, तर मागील रिपोर्ट आम्ही नाही म्हटलं. मग शेवटी कोल्हापुरातील नामांकित डॉक्टरांचं एक ब्रीद वाक्य आहे, तुमच्याकडील मागील काय रिपोर्ट नसतील तर सब घोडे सब घोडे 12%. या म्हणीनुसार मग त्यांच्या पद्धतीनं त्यांनी त्यांच्याजवळील मेडिसिन दिलं आणि सांगितलं 20 दिवसानं तुम्ही परत दवाखान्यामध्ये या. त्यांच्या दिलेल्या मेडिसिन खाल्लं. 20 दिवसानं येताना त्यांनी आम्हाला 5 टेस्ट करून यायला सांगितल्या होत्या. आमचे गावाकडील डॉक्टर फक्त 2च टेस्ट, एक जेवणापूर्वी आणि एक जेवणानंतर. कधी कमी व्हायचं कधी जास्त व्हायचं. आणि वजनाचं तर काही बोलूच नका, वजन आहे तसंच कुठेतरी एखादा किलो कमी होणार आणि 2 किलो वाढणार. मग शेवटी गावाकडील डॉक्टरांना कंटाळून शेवटी विभागातील डॉक्टर म्हणजे आपला कोल्हापूर विभाग, कोल्हापूर जिल्ह्यातील हे नामांकित हॉस्पिटल, या हॉस्पिटलला भेट दिली. 20 दिवसानं ज्या काही टेस्ट केल्या होत्या त्या टेस्ट त्यांना दाखवल्या. त्यांनी सांगितलं बाकी काय असं विशेष काही नाही आहे, शारीरिक दोष. आणि त्यानुसार त्यांनी मग पुन्हा 2 महिन्याचं औषध दिलं. आता आम्ही थोड्याच दिवसात पुन्हा डॉक्टरांच्या भेटीला जाणार आहोत. आता ह्या डॉक्टरांचं औषध घेतल्यापासून थोडं मला फरक जाणवायला लागलेला आहे, मग वजनामध्येही आणि सर्वच बाबतीत. त्यामुळं हे आता डॉक्टर श्रावस्ती डॉक्टर हे माझे आता लाडके डॉक्टर झालेले आहेत. तर आपण इत्थंभूत माहिती आपण ह्या फक्त फाईलवरून घेतलेली आहे. अशा पद्धतीने त्यांची ट्रीटमेंट आहे. त्यांचं मेडिकल देखील आहे. या मेडिकलमध्ये देखील औषध माफक दरामध्ये दिलं जातं. काही मेडिकलमध्ये एक पैसाही कमी करत नाहीत, पण या ठिकाणी तुमच्या डिस्काउंट स्वरूपामध्ये आपणाला औषध उपलब्ध आहे. शिवाय डॉक्टरांची फी देखील <clears throat> माफक आहे आणि डॉक्टर स्वभावानं चांगले आहेत.
अभ्यासू आहेत, ज्ञानी आहेत आणि शिवाय मितभाषी आहेत, म्हणजे कमी बोलतात आणि पेशंटला जास्त बोलायला लावतात आणि <clears throat> चांगल्या प्रकारची ट्रीटमेंट देतात, तपासणी करतात. आणि त्याबद्दल त्यांनी माझी केलेली एकंदरीत तपासणी, एकंदरीत माझ्यात झालेला बदल हे बघून मला पुन्हा ह्या डॉक्टरांच्या विषयी अजून प्रत्यक्ष भेटीमध्ये त्यांच्याकडून माहिती घ्यायची आहे, मुलाखत घ्यायची आहे. तोपर्यंत वरवरच्या या व्हिडिओनुसार आपण घेतलेली ही माहिती, अशा प्रकारे त्यांचं सगळं रिपोर्ट असतात. हे पहा, हे माझे रिपोर्ट. <clears throat> ठीक आहे, आता मी काही जास्त सांगत नाही, तर माझं हे <clears throat> थोडक्यात संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. अवश्य श्रावस्ती हॉस्पिटलला भेट द्या. जवळजवळ 15 ते 20 त्यांचे ICU bed आहेत. या दवाखान्यात कुठल्याही प्रकारच्या शासकीय सोयी नाहीत. आता आपणाला माहीतच आहे शासकीय सोयीमध्ये काय असतं ते. तर यापैकी हे डॉक्टर नाहीत, स्वतःच्या याच्या कष्टावर, स्वतःच्या अभ्यासावर, स्वतःच्या प्रॅक्टिसवर यांचा 100% विश्वास आहे आणि त्यामुळं या डॉक्टरना मी सॅल्यूट करून माझा हा व्हिडिओ या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.